यांच्यातील न्यायालयात गेलेले वाद तडजोडीने सोडवता येणार आहेत. एक पडदा चित्रपटगृहांच्या समस्यांचा अभ्यास करण्यासाठी एक संयुक्त समिती स्थापन करण्यात यावी, असे निर्देश सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी आज दिले. मराठी चित्रपटांना जास्तीत जास्त चित्रपटगृह उपलब्ध व्हावीत यासाठी ही समिती काम करेल. राज्यात एक पडदा चित्रपटगृहांची अवस्था दयनीय आहे. या व्यवसायाशी संबंधित सर्व संस्थांनी शेलार यांना निवेदन दिलं होतं. शासनानं अशा चित्रपटगृहांसाठी प्रोत्साहन योजना आणावी असा प्रस्तावही देण्यात आला. त्यावर समितीनं विचार करावा असंही शेलार म्हणाले. ही समिती 2 महिन्यात आपला अहवाल देणार आहे. खालिद का शिवाजी या चित्रपटाबाबत प्राप्त झालेल्या तक्रारींची गंभीर दखल घेत राज्य शासनानं या चित्रपटाचं तातडीनं पुनर्परीक्षण करण्याची विनंती केंद्र सरकारकडे केली आहे, अशी माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी दिली आहे. इतिहासाचं विकृतीकरण कोणत्याही परिस्थितीत मान्य केलं जाणार नाही, असं ते म्हणाले. चित्रपट परिनिरीक्षण मंडळ हे केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतं. या चित्रपटाच्या पुनर्परीक्षणाबाबत केंद्र सरकारशी तातडीनं पत्रव्यवहार करण्याचे निर्देश प्रशासनाला दिले आहेत. गरज पडली तर संबंधित केंद्रीय मंत्री आणि अधिकाऱ्यांशीही चर्चा करणार असल्याचं ते म्हणाले. सांस्कृतिक कार्य विभागाचे सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी केंद्रीय माहिती आणि प्रसारण विभागाच्या सचिवांना पत्र पाठवून या चित्रपटाचं पुनर्परीक्षण दिलेल्या प्रमाणपत्राचा पुनर्विचार आणि पुनर्परीक्षण होईपर्यंत चित्रपटाचं प्रदर्शन थांबवावं अशी विनंती केली आहे. काल शिवसमर्थ प्रतिष्ठानचे संघटक निलेश भिसे यांनी शेलार यांची भेट घेऊन चित्रपट विरोधातील तक्रार आणि निवेदन सादर केलं. या चित्रपटात इतिहासाची मोडतोड करून जनभावना दुखावणारी दृश्य आणि संवाद.